Dombivli दुर्घटनेत आठ जणांचा मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या कोणालाही पाठीशी घालणार नाही, आरोपींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश, मुख्यमंत्र्यांची माहिती. अल्पवयीन मुलाला गाडी देऊन चूक केली, विशाल अग्रवालाकडून कबुली, गुन्हे शाखेकडून आरोपीच्या आजोबांचीही चौकशी. निवडणुकीच्या निकालाआधीच शेअर बाजार तुफान तेजीत, सेन्सेक्स पंच्याहत्तर हजारांच्या पलीकडे तर निफ्टी तेवीस हजारांपासून हाकेच्या अंतरावर. पुढचे काही दिवस तेजी कायम राहण्याचे संकेत. राज्यात अनेक भागात दुष्काळ सदृश परिस्थिती, उपाययोजनेसाठी आचारसंहिता शिथिल करा, राज्य सरकारची निवडणूक आयोगाकडे मागणी. आदित्य ठाकरेंच्या चुकीच्या धोरणामुळे मुंबई प्रदूषित, आशिष शेलारांचा ठाकरेंवर हल्लाबोल. मुंबईकरांना मालमत्ता कर भरण्यासाठी शेवटचे तीन दिवस, अन्यथा प्रत्येक महिन्याला भरावा लागणार दोन टक्के दंड. उजनीनंतर आता प्रवरानगरमध्ये एसडीआरएफच्या जवानांची बोट बुडाली, चार जवानांचा मृत्यू, बुडालेल्या दोघांना वाचवताना अपघात. उजनी धरणातील शोध मोहीम चाळीस तासांनंतर संपली, सर्व सहा जणांचे मृतदेह सापडले, एकाच कुटुंबातल्या चौघांचा समावेश. घाटकोपर होर्डिंग्ज दुर्घटनेतील आरोपी भावेश भिंडेवर शंभरहून अधिक वेळा कारवाई, तर भावेशवर बलात्कारासह सहा गुन्हे दाखल असल्याचंही पोलिसांची माहिती. ऋषिकेशच्या एम्स रुग्णालयात आरोपीला पकडण्यासाठी पोलीस गाडीसह चौथ्या मजल्यावर गाडीसह इमर्जन्सी वॉर्डमध्ये घुसल्यानं रुग्णांची मात्र पळापळ.